आ
एक मिनिट,
आहे का नाही?
हाय पोट खाली पडली का?
ए बाळा इकडे ये रे. टाकू.
सापडली, मला वाटलं दोन्ही पडल्या.
हा बस. जाणार पुढं काय होणार?
लाल लाल झाली.
नुसती तिकडेच आहे ना.
मम्मी गाऊन दे मावशींचा. जी आता येईन ना.
काय आहे? उद्या वार कोणचा आहे?
शुक्रवार
उद्या शुक्रवार. हा नाही नाही उद्या नाही, बुधवार आहे उद्या.
नसेल, उद्या शुक्रवार, बुधवार आहे.
उद्या बुधवार आहे मावशी. एकादशी उद्या, एकादश माझ्या ध्यानात नाही.
हम्म उद्या बुधवार आहे.
उद्या एकादशी, एकादशी मंदिरात जायचे आम्हाला, मंदिरात जायचं. हा तुला यायचं बाप्पाला?
हम्म हम्म हम्म.
बाप्पाला यायचं तुला? मग तिकडे मी लगेच येईल.
तुम्हाला न्यायला मुक्ताबाईच्या मंदिरात.
हा हा प्रवचन असते ना ग, मागच्या एकादशी नाही गेलं मग दहा बारा दिवस नाही जात.
हा आता काही नाही ना, चालतं ना बारा दिवसानंतर गेलं तर.
हा आता काय त्या दिवशी याला नाही का गेलो आम्ही आळंदीला गेलो काल परवा दिवशी, साईबाबाला गेलो.
हा मग तुम्ही आमच्या घराजवळ गेलते पार.
हळूच हळूच काढा म्हणा, हळूच. अगं बाय अगं बाय अगं बाय, ते आता अगं बाय अगं बाय अगं बाय.
तुम्हाला बघितलं लय खुश होती. झाला बड्डे मग तिचा.
हा बस झाला काय ते काय तुला खायला आहे का?
हम्म हम्म.
तोंड पाशी इथं लयच मच्छर आहे का? तिला बीटीच्या बाजूने घालते काय?
चालल्या मॅडम अंघोळीला. मम्मी ये, मावशी चालल्या.
चला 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 चला. काय गं थांबा थोडं याच्यात काय ग गोळ? हा थोडं तुला ठेवतो ओली. जरा परत हे लपाटायला इकडे या तुम्ही बरं का. जरा आथरून घ्या टाकायचं बघ. दोन दोन शिकायचं.
टाकू का? थोडासा धूर लागला पाहिजे, तोंडा नाकात गेला पाहिजे. पांगून पांगून टाकावं लागत. काय होत आहे ते बाळात हात ना मग असं केला म्हणजे सर्दी झाली बाबा.
कर अभ्यास. चला आता पंधरा दिवस वियांचा गॅप पडलेला अभ्यास करायला. पासून मी हॉस्पिटलला ॲडमिट होते तेव्हापासून पिल्लूचा अभ्यासच घेतला नव्हता. तोपर्यंतचा पूर्ण होमवर्क वगैरे कंप्लीट करून घेतलेला. हो बरोबर, त्याच्याजवळच काढ. ए गुड बॉय. आता त्याच्या पुढेच काढ. काढ ए.
याला कधी शिकवलंय?
Very good. उद्या बी शिकवेल, आज ए काढ. ए. एक मार्चला छोटं बाळ आलं आणि तो तेव्हा मी ॲडमिट झालेले. तेव्हापासून पिल्लूचा मी काय स्टडी वगैरे घेतला नाही. स्टडी म्हणजे विशेष असं काही नाही, फक्त स्कूलमध्ये जो होमवर्क वगैरे देत होते तोच होमवर्क मी त्याचा डेली घेत होते दोन तीन दिवस आधीपासून. कारण एक मार्चला पिल्लू जन्माला आलं छोटं आणि त्याच्या आधी दोन तीन दिवस मी इकडं आले होते माहेरी, त्याच्यामुळे दोन तीन दिवसाचा.
काढलाय याला नीट काढू का? त्याला नीट काढू, त्याला नीट काय काढू?
हो हो काढ ना, ए काढ, एच काढ आता, एच. त्याच्यामुळे मग त्याचा होमवर्क वगैरे मी घरी घेत होते. व्हॉट्सअपला वगैरे जे टीचर होमवर्क टाकायचे तो सगळा होमवर्क मी त्याचा कंप्लीट करून घेतला होता एकोणतीस तारखेपर्यंत, एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत. आणि त्याच्यानंतर तर त्याची एक्झाम वगैरे सुरू झाली होती, त्याच्यामुळे होमवर्क वगैरे काही नव्हता इनकम्प्लीट राहिलेला. आणि आता तो नेक्स्ट क्लासमध्ये जाईल तर मग मी माझ्या परीनं त्याची तयारी करून घेते आहे. शेवटी आता स्कूलला गेल्यावर तो किती करेल काय ते त्याचं त्यालाच माहिती आहे की नाही पिल्लू. गेल्या बाळाला आंघोळ घालून त्याच्यानंतर आता बाळाला इथे पाळण्यामध्ये झोपवलं आहे. त्याच्यानंतर इकडं माझा बेड वरचा पसारा थोडाफार आवरला आहे. अजून मम्मीला फरशी पुसायची आहे, भांडे घासायचे आहेत इकडे.
दादी.
इकडे मम्मी आता कपडे वॉश करते. अजून मम्मीला कपडे धुवायचे. आता आमची जेवणं वगैरे झालीत. ही देऊ. आणि आज मम्मी सगळी कपडे धुतीये. मावशींचा जो गाऊन आहे, ज्यावेळेस बाळाला आंघोळ घालतात त्यावेळेस मावशींची साडी वगैरे तेलकट होऊ नये म्हणून जो गाऊन वगैरे मावशी घालतात ते गाऊन वगैरे सगळं मम्मीने आज वॉश करायला काढलंय. अजून फरशी वगैरे पुसायची बाळाची, बाळाती वगैरे भरपूर काम आहे आज मम्मीला. घरं फक्त झाडून झालेत, फरशी पुसायची आहे. इकडं किचनमध्ये पण अजून भांडे वगैरे पण भरपूर घासायचे राहिलेत. इकडं वियांचा आणि वियांच्या बाबांचा चाललाय अभ्यास. इकडं गिरणी चालू केली पप्पांनी. पप्पा कसलं दळण दळताय? बाजरीचं दळण दळायचं काम चाललंय. पंधरा दिवसानंतर वियांनी पेन आणि पेन्सिल हातात घेतली आहे. आता पिल्लू झोपले तर मी पण झोपून घेते, पण हा मध्ये मध्ये सारखा येतोय, त्याच्यामुळे मला झोपता पण येत नाहीये.
छोटा पेन आहे.
चला तर आता नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. आता जरा वेळ आराम करते.